नमस्कार, आज रविवारचा दिवस आणि मी चाललोय कलमुंडीला. तर पप्पांसोबत मी निघालो कलमुंडीच्या दिशेने. आमचं ग्रामदैवत आणि पप्पांसोबत मी चाललो कलमुंडीला. पांडुरंग आवेरे यांच्या घरी येऊन मी पोचलो. हे त्यांचं घर आणि ही त्यांची जी गणेश चित्रशाळा. इथं गणेश चित्रशाळा आहे. एवढे गणपती त्यांनी पेनवरून एकशे चाळीस गणपती आणले, तीन फुटापर्यंत गणपतीच्या मूर्ती मूर्ती त्यांनी आणल्या आहेत. तर कोणाला बुक हव्या असेल गणपतीची मूर्त तीन फुटापर्यंत पी ओ पीचे, प्लास्टर ऑफ पॅरिसचे, जर कोणाला हवी असेल तर नक्की यांच्याशी संपर्क करा. हे पांडुरंग आवेरे मालक गणेश चित्रशाळेचे, एक प्रामाणिक कलाकार. ह्या मातीच्या मूर्ती आत्ताच सुरुवात झालेली आहे हळूहळू. ही लहान मुलंसुद्धा तिथं दागिन्यांचा छाप घेऊन दागिने तयार करत होते. एक आवड असते लहानपणी प्रत्येकाला गणपतीच्या कारखान्यात जाऊन काही ना काहीतरी मातीचं बनवायचे. हे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती खूप सुबक आणि सुंदर मूर्ती निवडून आणणं हे सुद्धा एक कौशल्य आहे. पेणच्या कारखानदारांचं हे खूपच चांगली गोष्ट आहे. हे पांडुरंग आवेरे हे आमच्याशी संवाद साधत होते, तो संवाद तुम्ही ऐका. की हाती गणपती बनवल्यानंतर त्याच्यावर जो साचा उठवतात, तर तो असा साचा करण्याचं काम पांडुरंग आवेरे करतात. हे बघा, प्लास्टर पूर्णपणे हा पूर्ण एक पीस तयार होणार साच्याचा.
अकरा वर्ष तिथं मी हो,
साचा तुम्हाला माहीत असेल गणपतीचा, तर त्याचा हा पीस असा एक तयार होणार.
अकरा वर्ष तिथं मी ती न काय घेता वेल्हारां तिथं.
तर तो पूर्ण
हा, पण तिथं मला बाकी काय कलेची माहिती मिळाली.
तो पूर्ण हे करतात बघा, स्वतः हे करतात.
लक्षात आलं म्हणजे मी हा अडीचशे बॅगांचं तेव्हा काम होता आणि तेव्हा आहे ना माझ्याकडे प पंचवीस रुपये, पाच रुपये, सव्वा पाच रुपये, पंचवीस रुपयांनी गणपती होता ना, तेव्हा त्यांच्याकडे शंभर रुपयांनी गणपती दिवसात तयार केला गणपती. आणि दुसऱ्या दिवशी गेलो चिपळूणात, आणल्या दोन बॅगा प्लास्टर. मला तो म्हणजे नादच मनात ध्यासच झाला आणि टाकला गणपती गाय गाय टाकली.
प्लास्टर पण चांगला होता तो. राय टाकली मी. दुसऱ्या दिवशी सकाळी उजाडतोय कधी आणि खोलून बघतोय कधी, झाले सक्सेस. सक्सेस झाल्यानंतर त्याचा तो प्लास्टर होता, त्या त्याच्या मी काय केला, ते जॉईन आहेत ना, ते आता म्हटलं काय करायचं, कसं बांधायचं, काय करायचं. तर दुसरीकडे जॉईन आणतो, त्याचा तीन तीन भाग असायचा ना, त्या ह्यानं तो जॉईन ठेवून बा हा कसा काय करायचा, हा कुठनं टाकल्यानंतर काय होईल, तर तो बघायचा हा बांधलेला आणि त्याच्यावर ते जॉईन बांधलं त्या तेव्हा ती सक्सेस झाली.
असे पांडुरंग अवेरे गुहागर तालुक्यातील सुप्रसिद्ध गणेश चित्र कलाकार, एक प्रामाणिक आणि कष्टाळू माणूस. आमचं झाल्यानंतर त्यांचे एक मित्र शेजारचे आले, त्यांनी सांगितले नविनी आहे, सानेवर जायचं आहे तर जाऊया ना. तर त्यांनी आधी आज सांगितलं होतं आम्हाला सानेवर जायचं आहे, तर ते हात धुवून निघाले. तुम्ही कोंबडा घेऊन या, मी इकडनं आंघोळ करून निघतो आणि एकत्र सानेवर भेटूया. तर फायनली मी आत्ता घरी आलो आहे. तर आज नवीन आहे, रात्री राखण आहे, त्याच्या तुम्हाला शुभेच्छा. चला बाय बाय.